नाव?
नामदेव पुंडलिक नादरगे.
राहणार?
राहणार नळगीर.
आज इथं जिल्हा परिषदचं मतदान आहे, चालू आहे.
मतदान.
त्या मतदानासाठी आपण आलेलो आहे.
हो.
मग आता आपलं त्या मतदानाच्या विषयावर आपली काय प्रक्रिया आहे?
आम्हाला असं वाटतं की जास्तीत जास्त जो विकास करेल पक्ष, त्यांनाच आमचं मतदान दिलं जाईल.
मतदान टाकण्यासाठी गावात असं काय हे आहे का, कोणाचा दबाव आपल्याला आलाय का?
नाही.
अगदी फ्री एकदम.
फ्री आहे.
दबाव नाही, काही नाही.
यापूर्वी जे उमेदवार होते ते गावाचे काय काम केलेलं आहे?
केलेत ना.
केलेत केले त्यांनी. त्याच्या परीने त्यांनी केलेत. आता जास्ती बजेट आहे, त्याच्यामुळे जास्त विकास व्हायला पाहिजे.
असं.
गोरगरिबांचं कल्याण करायला पाहिजे.
आपला पूर्ण नाव?
नामदेव पुंडलिक नादर.
हे सोबत आपले कोण आहे?
हे आमची बाई पत्नी.
पत्नी आहे. तुम्ही दोघं बी मतदान टाकलो?
हा.
टाकलो.
आता माझं 80 वय वर्ष आहे, त्यांचं 53 73 वर्ष आहे.
माझं पण 73 वर्ष.
बोट दाखवा, असं उलट दाखवा. आई उलट करते हा.
पुतण्या थांबलेला आहे इलेक्शनमध्ये, त्याच्यावर आपलं काय प्रक्रिया आहे?
त्याच्यावरती प्रक्रिया काय, जो तरुण एक आहे, तरुण तडफदार आणि काम करणारा होतो, त्याच्यामुळे त्यांना जास्तीत जास्त प्राधान्य देणे हे जनतेचं काम आहे.
त्यासाठी आपण सर्व त्यांनी धरमपाल नादरगे माझा पुतण्याचा आहे, तर त्याच्यासाठी त्यांनी सगळं विकास करावं एवढीच अपेक्षा आहे. आणि श्रेय 25 वर्षापासून घेतोय तो.
यापूर्वी त्यांनी विकास केलेला आहे बरं.
केलाय भरपूर आणि ह्याच्या पुढे त्यांनी करावं एवढं.
काय नाव? राहणार कुठले? आज कशासाठी आलो इकडे? मतदान. आपली वय किती आहे आणि मावशीची? मत टाकलो तुम्ही? आप इधर कैसा क्या है?
हम मतदान के वास्ते सर.
हाँ, कौन सा गाँव?
नरगिर.
नाम?
नूरुद्दीन कुरैशी.
मतदान आज तुम्हारे गांव में है?
हमारे गांव में है. अप्पा की हमारे हमारे अप्पा का आना पूरा.